हाय, नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपला चॅनल learn and grow मध्ये. या चॅनलवर आपण मराठीचे वेगवेगळे chapter पाहत आहोत. असेच मराठी व्याकरणाविषयी वेगवेगळी माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आता मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं वाक्यांचे प्रकार, वेगवेगळे वाक्यांचे प्रकार पाहिले होते. अर्थावरून पडणारे, रचनेवरून पडणारे, क्रियापदाच्या रूपावरून पडणारे वाक्यांचे प्रकार पाहिले होते. तर आज आपण पाहणार आहोत शब्द किंवा शब्दाचे प्रकार किंवा शब्दसिद्धी. तर शब्दसिद्धी म्हणजे काय, तर शब्द कसा बनतो, तर यालाच काय म्हणतात, शब्दसिद्धी म्हणतात. आणि शब्दांचे प्रकार कोणते आहेत, तर शब्दांचे दोन प्रकार आहेत, सिद्ध शब्द आणि साधित शब्द. सिद्ध शब्द म्हणजे काय, जे मूळ व्याकरणात किंवा मूळ भाषेत जे शब्द आहेत त्यांना सिद्ध शब्द म्हणतात. आणि साधित शब्द म्हणजे काय, उपसर्ग लावून, प्रत्यय लावून असे जे शब्द तयार केलेले आहेत त्यांना साधित शब्द म्हणतात. तर आज आपण पाहणार आहोत सिद्ध शब्द आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण साधित शब्दांचा विचार करणार आहोत. आज फक्त आपण सिद्ध शब्द म्हणजे काय किंवा सिद्ध शब्दांचे प्रकार काय हे पाहणार आहोत. तर मी आता सांगितल्याप्रमाणे सिद्ध शब्द म्हणजे जे मूळ आहेत शब्द त्यांना सिद्ध शब्द म्हणतात. त्यांना तयार होण्यासाठी किंवा तयार करण्यासाठी कशाचीही गरज नसते, ते मूळ असतात. तर आता सिद्ध शब्दांचे प्रकार कोणते आहेत, तर त्यामध्ये तीन प्रकार आहेत. एक तत्सम शब्द, दुसरा आहे तद्भव शब्द आणि तिसरा आहे देशी शब्द. तर तत्सम शब्द, तत्सम शब्दामध्ये तत्सम शब्द म्हणजे काय किंवा कोणाला तत्सम शब्द म्हणायचं, तर तत्सम शब्द म्हणजे काय, आपल्या भारतामध्ये पूर्वापार संस्कृत भाषा चालत आलेली आहे. बकृ ऋषीमुनींची ही संस्कृत भाषा असायची. तर त्या संस्कृत भाषेमधील काही शब्द आपल्या मराठी भाषेत जसेच्या तसे आलेत, त्याच्यामध्ये काही बदल झालेला नाही. म्हणजे या संस्कृत भाषेतील काही शब्द आपण जसेच्या तसे मराठी भाषेमध्ये वापरतो, त्यालाच आपण काय म्हणतो, तत्सम शब्द. तर तत्सम शब्द कोणते कोणते आहेत, तर आता इथं बघा, उदाहरणार्थ सिंचन, सरल, स्थल, सुवासिनी, मंगल, भवानी, मधु, मृदू, भद्र, मयूर, कमल, अरण्य, अर्पण, आदर्श, तिलक, नवनीत इत्यादी हे काय आहेत, तत्सम शब्द आहेत. तर यांनाच आपण काय म्हणतो, तत्सम शब्द. ते जे संस्कृतमधून जसेच्या तसे मराठी भाषेमध्ये आलेले आहेत. तर तत्सम शब्द मी अजूनही माझ्याकडे काही तत्सम शब्दांची यादी आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. अजून तत्सम शब्द पाहिजे असतील तर ते लिंकमध्ये जाऊन तुम्ही ते तत्सम शब्द बघू शकता. आता दुसरा प्रकार आहे तद्भव शब्द.
तद्भव म्हणजे काय? तर तद्भव म्हणजे काय? तर मराठी भाषेमध्ये काही शब्द आहेत ते संस्कृतमधून येताना त्यांचा थोडा बदल झालेला आहे, ते जसेच्या तसे आले नाही, त्यांच्यात थोडासा बदल झालेला आहे, म्हणून आपण त्यांना काय म्हणतो? तद्भव शब्द असे म्हणतो. आता बघा उदाहरणार्थ कर्म, संस्कृतमध्ये काय म्हणतात? कर्म, परंतु आपण मराठीमध्ये कर्म सुद्धा म्हणतो आणि कधी काम सुद्धा म्हणतो. मग कर्माचा अपभ्रंश होऊन किंवा कर्मामध्ये बदल होऊन काम हा शब्द तयार झाला. दुग्ध, दुग्ध या शब्दापासून, दुग्ध या संस्कृत शब्दापासून दूध हा मराठी शब्द तयार झालेला आहे. तसेच ग्राम, ग्राम हा संस्कृत शब्द आहे, त्याच्यापासून आपण गाव हा मराठी शब्द म्हणतो. तर कधी कधी काय होतं, आपण हे दोन्ही पण शब्द वापरतो. मी आत्ता सांगितल्याप्रमाणे कधी कर्म पण वापरतो तर कधी मराठीत काम असे सुद्धा वापरतो. आता दुसरे काही शब्द आहेत बघा, घास, उदाहरणार्थ बघा घास, ग्रास, ग्रास हा संस्कृत शब्द आहे, परंतु घास आपण मराठीत वापरतो. श्वसूर म्हणजे काय? तर सासरा, श्वशूर संस्कृतमध्ये म्हणतात आणि आपण सासरा हा मराठीत शब्द वापरतो. भातृ, भातृ म्हणजे भाऊ, भातृ हा संस्कृतमधील शब्द आहे, परंतु त्याच्यावरूनच आपण भाऊ हा तद्भव शब्द वापरतो. त्याचप्रमाणे बाकीचे शब्द आहेत. आता इथं बघा, इथं एक शब्द आहे कळस. कळस म्हणजे काय? तर आपण काय म्हणतो? कळस म्हणजे मंदिराच्या वर जो कळस असतो त्याला आपण काय म्हणतो? कळस. परंतु इथं कलश, कलश हा संस्कृत शब्द आहे. या कलश या संस्कृत शब्दापासून कळस हा मराठी शब्द तयार झाला. परंतु कळस म्हणजे मंदिराचा कळस असा आपण त्याचा अर्थ घेतो आणि हा कलश म्हणजे तांब्या असा अर्थ घेतो. हे बघा शब्द दोन्ही या शब्दावरून कलश या शब्दावरून आपण कळस हा शब्द घेतो, परंतु इथं अर्थ बदललेला आहे. समजलं? तर आता आपण दुसरा, तर तिसरा प्रकार आहे, तिसरा प्रकार आहे देशी किंवा देशज शब्द. म्हणजे काय? जे शब्द तद्भवही नाहीत आणि तत्समही नाहीत किंवा ते परकीय भाषेतून सुद्धा आलेले नाहीत, परंतु ते आपल्या बोलीभाषेमध्ये आहेत. म्हणजे पूर्वीपासून जे महाराष्ट्रात लोक राहिलेले आहेत त्यांच्या बोलीभाषेतून जे शब्द जन्माला आले आहेत त्यांना काय म्हणतो आपण? देशी शब्द किंवा देशज शब्द. तर देशी शब्द कोणते कोणते आहेत बघा इथं, रेडा, बाजरी, दगड, चिमणी, वांगे, लुगडे, झोप इत्यादी काय झाले? देशी शब्द झाले. देशी शब्दांची अजून यादी पाहिजे असेल तर तुम्हाला त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही ती यादी पाहू शकता. तर आता हे झाले तीन शब्दांचे प्रकार, सिद्ध शब्दांचे प्रकार.
तर अजून काही शब्द आपल्या भाषेमध्ये आढळून येतात, तर ते कोणते? तर परकीय शब्द, परभाषीय शब्द. परभाषीय म्हणजे काय? तर काही शब्द आपल्याला वेगवेगळ्या विदेशातून किंवा वेगवेगळ्या देशातून आपल्या भाषेमध्ये आलेले आहेत. तर काही काय आहेत, आपल्याच देशाच्या वेगवेगळ्या राज्यातून ते शब्द आपण आपल्या भाषेमध्ये समाविष्ट केलेले आहेत. तर बघा, परकीय भाषेमध्ये कोणते कोणते आहेत? पहिला काय झाला परभाषेमध्ये? पहिला परकीय भाषा. परकीय भाषेमध्ये काय? इंग्रजीतून आलेले शब्द. तर बघा, का आपल्या स्वतंत्रपूर्वी आपल्या भारत देशावर इंग्रजांनी राज्य केले होते. ते खूप दिवस आपल्या भारतात राहिले होते, म्हणूनच त्यांचे काही शब्द आपल्या बोलीभाषेमध्ये किंवा आपल्या डेली रुटीनमध्ये येतात. तर ते काही इंग्रजीतून आलेले शब्दसुद्धा इथे आहेत. तर आता बघा, इंग्रजीतून आलेले कोणते कोणते शब्द आहेत? College, ticket, pocket, office, table, injection, dress, button, paper, time, pencil, hospital, bus, railway, number, driver, motor असे वेगवेगळे काय आहेत, इंग्रजी भाषेतून आलेले शब्द आहेत, ते आपण आपल्या भाषेमध्ये वापरतो. तर त्यातील दुसरा प्रकार आहे अरबीतून आलेले, अरबी भाषेतून आलेले शब्द. कोणते कोणते आहेत अरबी भाषेतून आलेले शब्द? बघा, अस्सल, माफ, जाहीर, मनोरा, खुर्ची, शौक, मेहनत, लायक, इनाम, दौत, बखर, मंजूर, सल्ला इत्यादी काय आहेत, अरबी भाषेतून आलेले शब्द आहेत. पारशी भाषेतून आलेले शब्द कोणते आहेत? तर खिरापत, गुन्हेगार, खिरापत, गुन्हेगार, अत्तर, हकीकत, खिरापत, सामान, अब्रू, पोशाख, किसमिस हे काय आहेत? तर पारशी भाषेतून आलेले शब्द आहेत. आता याच्यानंतर ना अजून कोणत्या भाषेतून आलेले शब्द आहेत? तुम्हाला तर माहीत आहे फ्रेंड्स, गोव्यात पोर्तुगीजांची आणि पॉंडिचेरीत फ्रेंच लोकांची सत्ता आपल्या भारतामध्ये होती. म्हणूनच त्यांचेसुद्धा काही शब्द आपल्या डेली रुटीनमध्ये येतात. तर आता पोर्तुगीज भाषेतून आलेले कोणते कोणते शब्द आहेत? पगार, अननस, कोबी, चावी, नाताळ, बटाटा, बशी, पाव, साबण, तंबाखू, तुरुंग इत्यादी काय आहेत? पोर्तुगीज भाषेतून आलेले शब्द आहेत. आता हे झाले परकीय भाषेतून किंवा विदेशी भाषेतून आलेले शब्द आहेत. तर आता आपल्या स्वदेशी भाषेत म्हणजे स्वदेशी म्हणजे आपल्या वेगवेगळ्या प्रांतातून किंवा वेगवेगळ्या राज्यातून कोणते कोणते शब्द आले आहेत ते पाहूया आपण. आता बघा, पहिला गुजराती या राज्यातून कोणते शब्द आले? दुपट्टा, घी, डब्बा, गडा, रिकाम टेकडा, खारीक, दलाल इत्यादी शब्द गुजराती भाषेतून आलेत. आता कानडीतून कोणते शब्द आलेत? भाकरी, अन्ना, खलबत्ता, शिंपी, अडकित्ता, विळी, गाडगे, गुंडी, सुगी, किल्ली, काठी इत्यादी.
आणि याच्यानंतर आलेत हिंदी भाषेतून आलेले शब्द. हिंदी भाषेतून कोणते शब्द आलेत? तपास, बात, करोड, बेटा, और, दाम, दिल, मिठाई इत्यादी. तमिळ भाषेतून आलेले शब्द कोणते आहेत? तर सार, मठ्ठा, डबी, चिल्ली पिल्ली इत्यादी. आणि तेलुगू भाषेतून कोणते शब्द आलेत? अनारसा, शिकेकाई, किडूक मिडूक, टाळे, बंटी, विटी दांडू इत्यादी. तर हे झाले आपल्या स्वदेशी भाषेतून, म्हणजे आपल्या वेगवेगळ्या प्रांतातून किंवा वेगवेगळ्या राज्यातून जे शब्द मराठी भाषेमध्ये ॲड झालेले आहेत त्यांना आपण स्वदेशी शब्द म्हणतो. तर हे पाहिले आपण. जर यांची जर अजून यादी पाहिजे असेल तर या शब्दांची यादी मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आणि तिथे जाऊन तुम्ही हे जास्तीचे शब्दसुद्धा पाहू शकता. मुलांनो, जर तुम्हाला हे जर शब्द हा कन्सेप्ट क्लिअर झाला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. Bye bye friends.